नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात Shankhanaad Krushi Samruddhi या विशेष भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये वादळी पावसाची शक्यता. या महिन्याच्या सुरुवातीपासूनच तीव्र थंडीने हुडहुडी वाढल्यानंतर आता अखेरच्या टप्प्यात वादळी पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. उद्या सव्वीस डिसेंबर पासून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये वादळी पाऊस तसेच तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पश्चिम व मध्य बंगालच्या उपसागरात उत्तर तामिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले आहे. पश्चिमेकडे सरकत असलेली ही प्रणाली हळूहळू निवळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पश्चिमी चक्रवात राजस्थान परिसरामध्ये चक्राकार वारे आणि अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरातून होणारा बाष्पाचा पुरवठा यामुळे महाराष्ट्रासह उत्तर भारतात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. ढगाळ वातावरण आणि अतिथंडीमुळे नव्याने लागवड केलेल्या केळीच्या पिकावर परिणाम होत आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळीची लागवड केली जाते. शेतकरी केळीच्या खोड आणि रोपाच्या साहाय्याने आपल्या शेतामध्ये लागवड करत असतात. परंतु सध्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये हवामानात बदल झाल्यामुळे ढगाळ वातावरण आणि थंडीमुळे नव्याने लागवड केलेल्या केळी पिकावर परिणाम होऊ लागला आहे. केळी पिकाच्या जोमदार वाढीसाठी गरज असलेल्या तापमानाचा अभाव होत असल्याने पिकांची वाढ खुंटत आहे. त्यामुळे शेतकरी आपलं पीक वाचवण्यासाठी विविध उपाययोजना करीत आहेत. या संदर्भात केळी उत्पादक शेतकरी मोतीलाल पाटील यांनी अधिक माहिती दिली.
केळी कधी लागवड केलेली आहे?
केळी ती आपला दोन तारखेला, दोन डिसेंबरला.
दोन डिसेंबरला. तर आता आपण खत देत आहे, तर काय थंडीचा काही त्याच्यावर काही परिणाम झालेला आहे का?
हो, काय काय रोपांना होतं आहे ते.
होत आहे.
हो.
पिवळे वगैरे पडत?
पिवळे डायरेक्ट पिवळे पडतात आणि लगेच पान ब भरत आहे थंडीचे थंडीमुळे.
थंडीमुळे म्हणजे जे रोप आहे ते जळतं आहे का?
हो हो, जळतं आहे काही काही.
मग त्याच्यावर काय फवारणी वगैरे?
एक फवारणी केली आम्ही.
एक फवारणी केली आणि आता आता खत देत आहे.
हो हो. आता आज आता खत देतो आहे. खत दिल्यानंतर मग आणखी एक दुसरी फवारणी करू.
फवारणी करा. म्हणजे यात अतिथंडीमुळे मग खर्च वाढतो आहे.
हो हो.
हां, जर का थंडी क जास्त थंडी नसती आणि थंड वारे नसते तर खर्च वाचला असता.
हो हो.
अच्छा. किती आपलं हे क्षेत्र?
चार चार एकर आहे.
चार एकर आहे.
हो.
अच्छा. थंडीमुळे व व खर्चाचं वाढत आहे.
हो.
पाणलोट यात्रेच्या माध्यमातून पाणलोट विकासाची चळवळ उभारणार, संजय राठोड यांचे प्रतिपादन. केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत भूसंपादन विभाग आणि महाराष्ट्र राज्यात मृदा व जलसंधारण विभागामार्फत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पाणलोट यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली. मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी आपल्या मंत्रालयात विविध विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी विभागातील विविध प्रकल्प, कामकाज आणि पाणलोट यात्रेची अंमलबजावणी याबाबत त्यांनी सविस्तर बैठक घेतली.
भारताला खाद्य भंडार बनवणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे प्रतिपादन. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात कृषी क्षेत्राचा वाटा अठरा टक्के आहे. भारतीय क्षेत्र इतर देशांच्या तुलनेत भक्कम आहे. या क्षेत्राला बळकटी देण्यासाठी सरकार नेहमीच सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. भारताला जगाचे खाद्य भंडार बनवण्यासाठी सरकार प्रयत्नरत असल्याचे प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केले. ते पुण्यातील गोखले राज्यशास्त्र तथा अर्थशास्त्र संस्थेच्या माध्यमातून आयोजित कार्यक्रमात बोलत होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक झाल्यास तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ऊस तोडणी मजूर तसेच मुकादम व वाहतूक कंत्राटदार यांच्याकडून ऊस तोडणी करत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांची विविध कारणे सांगून पिळवणूक होत असते. त्यामुळे जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिळवणुकीच्या घटना घडल्यास त्या थांबवण्यासाठी तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशा तक्रारी देण्यासाठी तक्रार निवारण अधिकाऱ्याची देखील नियुक्ती करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यात कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. नवी मुंबईच्या बाजारपेठेमध्ये दैनंदिन आहारातील मुख्य असलेला कांद्याच्या दरात घसरण झाल्याचे दिसून येत आहे. प्रति किलो कांद्याच्या दरामध्ये पंधरा ते वीस रुपयांची घसरण झाली आहे. आवक वाढल्यामुळे कांद्याचे दर कमी झाले आहेत. तसेच येत्या काळात दर अजून कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. कांदा खरेदीला ग्राहकांचा प्रतिसाद कमी असल्याचे देखील कांदा विक्रेत्यांनी सांगितले.
अ, मावशी, काय सांगाल, अ, कांद्याचे दर कालच्यापेक्षा कसे कमी झालेले आहेत आणि ग्राहकांचा कसा कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
आहेत, थोडे कमी आहेत कांदे कालच्या पासून, खूप कमी आहेत.
किती कालच्यापेक्षा आज दर आहे?
सत्तर ऐंशी विकत होतं, आता पन्नास वर आल्यात.
काय कारण वाटतंय तुम्हाला हे कमी होण्यामागचे दर?
ते कारण आम्हाला काय माहिती आहे, कमी एवढं खरं. आम्हाला काय कमी झाले अशी मतलब कमी झाले तर कमी विकतो आम्ही.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला?
आता आज, आज काय लगेच कळणार नाही आम्हाला, दोन दिवस गेल्याशिवाय काय कळणार आहे का? स्वस्त मिळेल तिथे घेणार गिऱ्हाईक, असं आहे.
म्हणजे आता दर असेच राहतील की कमी अजून होतील की वाढतील, काय वाटतंय तुम्हाला?
आता त्याच्या ते काय आम्ही सांगू शकत नाही. आमचं काय रोज आणणे रोज विकणे असं असतं. हा, आम्हाला काय सांगू शकत नाही काय, एवढंच बस.
स्वयंपाकघरात आवर्जून वापरण्यात येणारा महत्त्वाचा घटक म्हणजे खाद्यतेल. मात्र गेल्या काही दिवसापासून या खाद्यतेलाच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे तेलाची फोडणी महागली आहे. कारण खाद्यतेलाच्या किमतीमध्ये सध्या वाढ झाल्याचे दिसून येत आहे. खाद्यतेलावरील मूल आयात करात वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचा परिणाम खाद्यतेलाच्या दरावर झाला आहे. तब्बल वीस ते पंचवीस रुपयांनी खाद्यतेलात वाढ झाल्याने गृहिणींचे बजेट बिघडले आहे.
भाव अभी कैसा चल रहा है?
ऑयल का भाव बीच में बहुत बढ़ गया था, अभी थोड़ा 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 करके डाउन हो रहा है. बीच में बढ़ के बाईस सौ पचास तेईस सौ रुपये हो गया था, अभी घट के इक्कीस सौ इक्कीस सौ पचास सनफ्लावर अच्छे माल का भाव चल रहा है. कम में चाहिए तो वैसे उन्नीस सौ दो हज़ार बहुत पड़े हैं.
तो कितने रुपए का फर्क है पहले से और अभी में?
पहले से और अभी के रेट में कम से कम छः सौ रुपये का फ़र्क है. पहले चौदह सौ पंद्रह सौ रुपया अप होके डाउन हो गया था, वापस बढ़ के दो हज़ार बाईस सौ रुपया हो गया.
तो ये प्राइस अभी ज़्यादा है कि कम है?
बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा है.
किसी का भी बजट होता है, बजट के हिसाब से बहुत ज़्यादा है।
सनफ्लावर, सोयाबीन ऑयल ये सब का भाव कैसा चल रहा
सनफ्लावर का भाव चल रहा है इक्कीस सौ, साढ़े इक्कीस सौ, बाईस सौ, पच्चीस सौ रुपया और अनब्रांडेड में दो हज़ार, उन्नीस सौ पचास ऐसा भाव चल रहा है।
है? लोगों का रिस्पॉन्स कैसा है?
आराम है लोगों का, क्या उस पर महंगाई की वजह से कोई मार्केट में आना नहीं चाहता है। यही भाव लोकल में भी मिल जाता है उनको।
मतलब महंगाई बहुत ज़्यादा हो।
बहुत महंगाई बहुत ज़्यादा है। हर किसी का एक बजट होता है। आप पंद्रह सौ की आइटम का सत्रह सौ खर्च सकते हो, पंद्रह सौ आइटम पंद्रह सौ की आइटम का पच्चीस सौ रुपये तो नहीं खर्चोगे। जिसका बजट पंद्रह लीटर का लेने का है वो पाँच लीटर का लेके जाता है, क्या करेगा?
आगे चल के आपको लगता है भाव कम होगा कि और ज़्यादा होगा?
तो ये तो कुछ बोल नहीं सकते, तेल का तो रोज का बाजार रहता है, घट भी सकता है और बढ़ भी सकते हैं। हम लोग बोलते हैं बढ़ जाएगा तो घट जाता है, और हम बोलेंगे घटेगा तो बढ़ जाता है, कोई उसका ये नहीं है।
आपका नाम सर?
मेरा नाम रमेश भानुशाली है।
आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. पुन्हा भेटूया नवीन एका विषयासह. तोपर्यंत नमस्कार. आपण बघत रहा Shankhanaad Krushi Samruddhi. धन्यवाद.